हॅलो.
हा बोला ताई.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ. बोला ना.
मला पण त्या
काय?
अजित तो दत्तपुत्र बनायचा.
हा हा हा.
हा, कारण मला मागे खूप दिवसापूर्वी कारण सगळं तुम्ही
ताई तुमचा आवाज ब्रेक होतोय हो.
माझा आवाज ब्रेक होतोय का?
हम्म.
आता येतोय का?
हा येतोय येतोय. हा.
ते मागे नाही का ना
हा तोडगे सांगायचा, सेवा नव्हता देत.
तर हा ते तेच काहीतरी सांगायचं ना, मी दत्तपुत्र आहे असे तसंही बोलायचं ना.
त्याला काय साक्षात्कार नाही झालेला. हा हा. हा हा.
आणि एवढं लोकांना फसवलं ताई त्या माणसांनी.
हो.
हो, पण ताई ऐका ना, मी पण सांगते, कारण संध्याकाळी मला जमत नाही ना, माझे मिस्टर वगैरे असतात ना.
हा हा हा.
आणि मला पण आता ह्या ते एका ताईने पिंपरीच्या सांगितले बघा हा अनुभव, म्हणून मग असं मला पण वाटलं सांगायला पाहिजे आपला पण अनुभव, कारण भीती वाटते ना मग नाही का.
हा. बरोबर, बाकीच्यांना पण आपण हे करू शकतो ना.
हा,
बरं.
कारण मग जेव्हा म्हणजे असं तो तोडगे वगैरे सांगायचं ना, मग मला वाटलं मग आपल्याला पण प्रॉब्लेम असतातच ना हो, नाही का. मग आता ठीक आहे.
प्रत्येकाला असतात हो ताई, मला सुद्धा आहेत.
हा हा, मग म्हटलं आता आपल्याला पण प्रॉब्लेम आहे, करू चला फोन करू म्हणलं. आणि कारण मी तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये गेले 5-6 वर्ष आहे.
अच्छा. हा.
तुमचे एवढे तुमचे अनुभव ऐकते, मागे तुम्हाला अनुभव पण शेअर केलेले आहेत भरपूर.
हो ना. हा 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 हा.
हा, तर मग आता मला असं वाटायचं अरे तो आपलं प्रदीप दादाचं नाव सांगतो, केंद्रे दादाचं नाव सांगतो, हे माझे गुरु आहेत असे. मग म्हटलं हे गुरु आहेत तर मग असं नाही होणार बा, म्हणजे असं नाही तो करणार, म्हणून आपण विश्वास ठेवतो ना.
हा. बरोबर बरोबर.
मग 1-2 दिवस मी बोलले असं, म्हणजे नॉर्मलच बोलले, म्हणजे असं असं घरी प्रॉब्लेम आहे असं तसं नाही का.
हा हा हा.
तर मग मला म्हणे तुमचा फोटो पाठवा, म्हणजे दोघांचा.
अच्छा.
मग मी फोटो पाठवला, तर मला असं नाही सांगता येणार म्हणे, फोटो पाठवल्यावर सांगता येईल म्हणे तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे काय नाही.
हा. बघा.
मग फोटो पाठवला आमच्या दोघांचा. मग आता माझे मिस्टर पण थोडे दिसायला आम्ही पण दोघं पण चांगले आहेत असं आपण नाही का.
हा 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 हा. बरोबर.
तर मग असं म्हणायचा, अहो ताई तुमचा लक्ष्मीनारायणचा जोड आहे आणि तुम्हाला कशाचीच कमी नाही, असं म्हणजे कमी पडणार नाही असं सांगायचं.
हा हा हा.
त्याला आता घर वगैरे चांगलं दिसलं ना नाही का, हे चांगल्या घरचे आहेत असं.
हा. हेच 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 तो पारखायचा.
हा, घरी वगैरे आपण फोटो म्हणजे चांगलं जे आहे ते पाठवणार ना नाही का.
बरोबर बरोबर.
मग त्याला वगैरे चांगलं दिसलं म्हणजे आहेत बा पैसेवान पार्टी नाही का.
हा हा.
आणि तुम्हाला पण जॉब आधीच सांगितलं होतं ना, मग आम्ही दोघं पण इंजिनियरच आहे.
अच्छा अच्छा.
हां, हो.
हा हा.
आणि पितृदोष आहे म्हणे, पितृदोष नाही का.
अच्छा अच्छा. हा हां, हां, हां.
पितृदोष हा सगळ्यांनाच असतो म्हणे, तर तुम्हाला कुठंतरी गुरुपीठला कुठंतरी असं जाऊन तुम्हाला 30,000 रुपये देऊन ते शांती करावं लागतं म्हणे.
ओह!
मी म्हटलं बापरे, आता पैसे म्हटलं की स्वामी मार्गामध्ये हा पैसे हा कुणीच घेत नाही ताई, माहिती आहे का?
नाही, कसं बोललात? बरोबर.
असा मार्ग आहे की हा आपण दुसऱ्याला देतो काहीतरी दान धर्म म्हणून, पण दुसऱ्यांचे आपण घेत नाही आहे.
हां, हां, हां. अगदी, अगदी.
आपल्याला आपल्या आपल्या मनानं जे काही आपल्याला वाटेल ते आपण फुल नाही फुलाची पाकळी हा कुणाला तरी मदत करतो, पण आपण स्वतःहून करतो, पण मागून नाही घेत ना आपण.
बरोबर. बरोबर. अगदी, अगदी खरं आहे.
ह्या मार्गामध्ये असं आहे आपल्याला, हे स्वामींनी शिकवलेले. कुणाची तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही जेवढे असेल तुम्ही देऊ शकता बा, नाही का?
हां.
नसेल तर कशाला देणार.
बरोबर, बरोबर.
तर मग असं मी त्याला बोलले वगैरे, 2-3 दिवस बोलले. मग नंतर काय म्हणायला लागला, आता ताई म्हणे माझे तिकडं गणपतीचाच पिरियड होता, माझे तिकडं कार्यक्रम असतात म्हणे, मी कार्यक्रमाला येतो म्हणे.
हां. हां.
आणि मी म्हटलं बापरे, मी म्हटलं हा तर खूपच मोठा माणूस दिसतोय म्हणलं, कारण आता मी नाव नाही सांगणार म्हणजे एक्झॅक्ट कोणता कार्यक्रम असं तसं नाही का.
हां, हां. हं, हं, हं.
आणि मग मी म्हटलं ठीक आहे, आता तुम्ही कार्यक्रमाला येताय ना दादा, म्हटलं या मग माझ्या घरी.
अय्या!
तर मग असं आता बोलणारच ना, आता स्वामी म्हटल्यानंतर आपण किती घेणार
बापरे! अशा अनोळखी लोकांना कधीच घरी बोलवायचं नाही.
बरं. ऐका ना, ऐका ना ताई, मग तर मग मी म्हटलं ठीक आहे, म्हटलं तर तुम्ही एवढ्या जवळ आले तर या मग माझ्या घरी, तुमचे पाय लागू द्या, असं बोलले मी बरं का.
हां. हां, हां.
मग मला नाही नाही ताई म्हणे, मी घरी घरी येत नाही, कोणाच्या घरचं खात नाही म्हणे, आणि आपण एक काम करू म्हणे, हॉटेलला जाऊ म्हणे, कारण माझी गाडी आहे म्हणे, गाडी आहे म्हणे, गाडीला म्हणजे ब्लॅक कलरचे काच आहेत म्हणे, मग तुम्हाला कोणीच नाही बघणार म्हणे, कोणीच नाही बघणार म्हणे, मग आपण हॉटेलला तुम्हाला मी वाटलंच तर जेवण करून आणून सोडतो म्हणे.
हां. हं. बापरे!
मग माझ्या लगेच डोक्यात क्लिक झालं, बापरे म्हटलं कोणता सेवेकरी, कोणता स्वामी भक्त हा गाडीमध्ये नेतोय का स्त्रीला, कोण नेतो सांगा बरं मग,
किती डेंजर आहे. नाही आणि गाडीला काचा काळ्या लावेल का कोणी स्वामी भक्त?
आणि काच कोणी लावेल का हो सांगा बरं तुम्ही.
काळ्या काचा कोण लावेल?
आणि हां असं कोणी आणि एकटाच कोणी नेईल का जेवायला कोणाला. आणि मी म्हटलं मी आणि माझे मिस्टर, नाही नाही म्हणे तुम्ही एकटंच या म्हणे.
ओह!
बापरे म्हटलं, मी म्हटलं स्वामी मला खरंच तुम्ही वाचवलं म्हटलं, कारण माझ्या तेव्हा डोक्यात क्लिक झाला हा काहीतरी काळा बाजार आहे म्हटलं.
बापरे! हो, बापरे! बघा ताई.
आणि ते पण संध्याकाळचीच वेळ होती ताई, किती 7-8च वाजले होते वाटतं काहीतरी. तो म्हणे मी तर कार्यक्रमाला आलोय म्हणे.
हां, हां.
मी म्हटलं ठीक आहे दादा माझ्या घरी या. नाही म्हणे घरी नाही येणार म्हणे, त्याला घरी म्हटलं तर माझे मिस्टर राहणार असं माहिती होतं ना, घरी तो कसा येणार, बाहेर येणार.
हां. बरोबर. हां. बरं.
आणि एक दिवस काय झालं, मग त्याचा फोन आला, मग असंच काहीतरी म्हणजे प्रॉब्लेमच विचारायचा होता.
बरोबर. हां.
माझे मिस्टर लगेच आले ना तेवढ्यामध्ये, तर मग माझ्या मिस्टरांचा आवाज वर लगेच फोन कट केला.
बघा.
मग मी म्हटलं बापरे, मग माझ्या मिस्टरांनी मला लगेच ओळखलं. मी म्हटलं कोण आहे म्हणे तू माणूस, आणि फोन कसं काय कट केला म्हणे.
हं, हं.
आणि मी म्हटलं नाही हो, ते म्हटलं आहे असं त्यांना काहीतरी असंच मी सांगितलं, नाही हो म्हणे दत्तपुत्र आहे म्हणलं.
हां.
मग त्यांना थोडंसं म्हणजे आपला थोडा प्रॉब्लेम होता ना, मग त्यांना सांगितलं, नाहीतर मग उगाच माझ्या मिस्टरांच्या मनात शंका आली असती ना, कुणाला बोलते बा काय नाही असं.
शंका आली असती आणि संसार अजून खराब.
संसार खराब झाला असता. मग मग मला तेव्हाच क्लिक झाला, अरे म्हटलं हा काहीतरी काळा बाजार आहे म्हटलं, हा काहीतरी स्वामींच्या नावाखाली असा करतोय, ह्याला स्वामी शिक्षा दाखवणारच म्हटलं.
हां. दाखवणारच. खरंय.
हा, योग्य वेळ आल्यानंतर.
असे ना असे लोकं अक्षरशः त्यांना किडे पडतील. मी तर तेच सांगते तुम्हाला.
खरंच खरंच पडते ताई, किती लोकांचे संसार उद्ध्वस्त हो अशाने. बघा आता आता मी एक एज्युकेटेड आहे, शिकलेली आहे, मला लगेच क्लिक झालं नाही का.
हं. हां, एखादी साधी बाई असती तर?
आणि लगेच गेली असे, माझे एवढे प्रॉब्लेम आहेत तेवढे प्रॉब्लेम आहेत म्हणून नाही का.
आता हे पुण्याचं प्रकरण, त्याच्यात किती बायका फसल्या सांगा.
हो, बघा किती फसल्या. आणि खरं जे अंतःकरणातून मनातून करते ना, अहो ताई तुमची भक्ती बघा, तुम्ही किती अंतःकरणातून मनातून सांगताय लोकांना नाही का.
हो, हो.
आणि तुम्ही एवढं जॉब करून ड्युटी करून तुम्ही हे अनुभव म्हणजे तुमची सेवा आहे.
मग तेच ना.
हां, तुम्ही म्हणजे
आणि त्याच्याबरोबर म्हणजे मी एवढं ताई सावध करून पण ज्या बायका त्याच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे ना, त्यांना तर मी महामूर्ख समजते.
खरंच त्या मूर्ख बाया आहेत एवढ्या.
खरंच.
अहो स्वामीला काही नाही, स्वामी हे भक्तीचे भुकेले आहेत. तुमचा पैसा नको, बंगला नको, गाडी नको, काहीच नको त्यांना.
हो. खरंय.
फक्त स्वामीची तुम्ही अंतःकरणातून भक्ती करा, दुसरं काहीच नाही पाहिजे स्वामीला.
मग खरंच.
स्वामी तुम्हाला काहीच कमी करणार नाही, भरभरून देणार.
आणि हे बघा ताई, कसं आहे, आपले हा मनुष्य जन्म भोग भोगण्यासाठीच आलेला असतो.
हो ताई,
तर ते भोगल्याशिवाय आणि आपली योग्य वेळ आल्याशिवाय स्वामी आपल्याला काही देत नाही.
काहीच देत नाही, योग्य वेळात ते बरोबर देणार स्वामी.
कारण त्यांना माहिती आहे याला आता दिलं तर हा कदाचित त्याचा गैरवापर करेल.
दुसरं हा गैरवापर, हे बरोबर बोलला ताई तुम्ही, खरं आहे.
हं. योग्य वेळेलाच स्वामी देतात.
आणि ते मागे पण मग मला तेव्हा कळालं, ते मागे पण एका दादानी पण त्याचं नाव घेऊन म्हणजे सांगितलं, पण असं वाटायचं ताई तो त्याचा फोटो वगैरे नाही का, तो कानात बाळी घालायचा.
ताई मला खोटा फोटो दिला ना हो.
स्वामी स्वामी सेवेकरी असा कसा असू शकतो म्हटलं, हा बाळी करणारा.
हां.
आणि ताई तो फोटो पण कसा टाकायचा एकदम टेन्शन नाही का, तो जिमला जाते वेळेस नाही का बॅक साईडचे फोटो असे स्टेटसला कसे ठेवायचं ताई, शपथ मी खोटं बोलत नाही हो.
हो का? तसं टाकायचा? हां, मी नाही कधी पाहिले त्याचे स्टेटस.
हां,
कारण वेळ कुठे आहे ताई मला स्टेटस बघायला.
नाही तेव्हा आता फोन जेव्हा नंबर सेव्ह केला नव्हता ना तेव्हा, आता काही
हां, हां. नाही, नाही. मी तर म्हणजे तेव्हा पण बघितले नाही कधी.
हां हां नाही मग तो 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 काय मला म्हणायचा, ताई मी कोणाचेच नंबर सेव्ह केले नाही बरं का, मी तुमचा नंबर सेव्ह केला आहे, कारण मला तुमच्यामध्ये काही भक्ती दिसली, काही असं दिसलं म्हणून.
हं. बापरे!
मी म्हटलं कारण जे मनापासून स्वामी सेवा करते त्याला स्वामी कधीच म्हणजे ते हे करत नाहीत, म्हणजे काय त्याला फसवत नाहीत कधीच, माहिती का.
हो. बरोबर. नाही, नाही. खरंय, खरंय.
मग मला कसं फसवणार आहे स्वामी, एवढी त्यांची मनापासून भक्ती करते.
नाहीच फसवणार. अगदी बरोबर आहे.
हा, कारण मी त्या संकटातून वाचले. मी लगेच मग ते मी डायरेक्ट कॉन्टॅक्टच बंद केला मग नंतर.
हां. हो ना?
कारण मग नंतर मला मी कॉन्टॅक्ट बंद केला, मग नंतर मला तुमचाच व्हिडिओ थ्रू मला ऐकायला आलं की अरे म्हटलं हा फ्रॉड आहे व्यक्ती.
मग?
बापरे! काय दुर्बुद्धी झाली मला. पण ते स्वामींनीच मला जागं केलं ताई, की खरंच तू म्हणजे माझी काहीतरी स्वामींपर्यंत माझी भक्ती पोहोचत असेल ताई, म्हणून स्वामींनी मला जागं केलं.
तर खरंच ताई मी बिलकुल खोटं, शपथ खरंच ताई.
आणि म्हटलं माझ्यावर एवढ्या महिला विश्वास ठेवतायत.
खरंच आहे ताई, ही गोष्ट खरी आहे. अहो आणि ताई खरं तुमच्यावर विश्वास होता, तुमच्यावर म्हणून, कारण हे तुम्ही असं नाही फसणार म्हटलं, कारण तुम्ही पण एवढं मनातून करताय तर मग तुम्ही एवढा विश्वास ठेवला तर मग.
हां. हो. नाही मग आता मला केंद्रे दादा बोलले, कोणी किती तुम्हाला काही सांगो, कोणाचंच पुढे आता नाव घेऊ नका तुम्ही.
हां
कारण म्हणे तेव्हाच मला केंद्रे दादा यांना भेटायला जात नव्हता ना तो, आणि त्यानंतर जेव्हा भेटायला गेला तर हे तर वेगळंच राक्षसी रूप दिसतंय म्हटलं, आणि फोटो तो वेगळा दाखवतोय.
हां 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 हो हो मी
त्याच्यावरनच पारख झाली. आणि मग दादा पण मला बोलले, म्हणे ताई तुम्ही कधी भेटल्यात का, बोलल्यात का, तुम्ही कधी पाहिलंय का त्यांना?
हो स्वामी भक्त कशी स्वामी भक्त
हा.
आता प्रदीप दादा एवढं मनातून करता. अहो ज्यांना पैसे नाही त्यांना पैसे देता प्रदीप दादा, माहिती का ताई?
हो का?
हो, ज्यांना गरज आहे त्यांना घ्या ताई 100 रुपये, म्हणजे जसं 500 रुपये 100 रुपये तुम्हाला गरज.
बघा. बघा. हा म्हणजे त्यावेळेला जशी त्यांची परिस्थिती असेल तसं.
हा हा. आणि त्यांना विनामूल्य अहो केंद्र, आपण कुठे जरी गेलो तरी कोणी फुकट देतं का जेवायला सांगा बरं? फ्रीमध्ये कोणी देतं का?
बघा ना. खरं.
राहायला फ्री, खायला फ्री. त्यांच्या तिकडे गेलो होतो आम्ही पळसखेडेला नाही का
मग? हा हा हा.
तिकडे.
गेला होता का तुम्ही?
हो आम्ही गेलो होतो तिकडं.
हम्म हम्म.
तर जेवण खावण एकदम चविष्ट तिथे आणि एकदम भक्तिमय वातावरण.
हो ना. हो ना.
हो.
हम्म.
आणि केंद्रीय दादा पण असं मनातून किती सेवा देतात हो, किती त्यांचं प्रेम स्वामीवरती, हो की नाही?
बापरे. <laughs> खरंच खरंच. त्यांचं तर म्हणजे अगदीच काहीच नाही म्हणजे.
आणि ह्या भगतताई सुद्धा अहो त्या पण एवढ्या ना त्यांचं प्रेम भक्ती, मला तर त्यांचा आवाज एवढा आवडतो ताई.
आणि हो मला पण.
मी त्यांना म्हणते ताई तुमचे अनुभव शेअर करा ना, कारण मला त्यांनी तुम्हीच मला नंबर दिला होता, असंच माझा प्रश्न होता.
<laughs> हा हा.
तर माझ्या मिस्टरांच्या नाही का जॉबसाठी मग सेवा घेतली.
हा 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 हा.
अहो त्यांना अजून सिनियर इंजिनियर म्हणून जॉब मिळाला आणि ते सेवा पण मी नव्हती केली, 8 दिवसाच्या आतच बघा.
बघा.
कारण त्यांनी अंतःकरणातून सेवा दिली होती ना, मनातून सेवा दिली.
मग हा, तेच महत्वाचं असतं ना ताई.
हां, मला कुठं म्हणजे मी सेवा पण नाही केली तरी पण त्यांना लगेच कॉल आला.
हो ना.
हो हो, कारण हे त्यांच्या भक्तीचं फळ असतं, कारण ते मनातून देतात ना.
हा बर. हे भक्त हा. आणि समोरची व्यक्ती जेव्हा सेवा करते ना ताई, तेव्हा ते त्याच्या मुखातनं निघालेलं आपल्याला त्याचं फळ मिळतच चांगलं.
हां. हम्म. बघा.
हम्म. त्या पण करतात सेवा ते.
आणि मी हे स्वामी कधी स्वामी योग्य वेळ आली ना बरोबर त्यांना शिक्षा देणार ताई, बरोबर.
हा, पर्दाफाश करतातच.
हां.
कारण त्यांना आता असं वाटतंय की पैसा येतोय, पैसा येतोय. अरे तसा नाही आहे, कष्ट केलेला हा घामाचा पैसा तो शेवटपर्यंत टिकतो माहिती आहे का?
हो हो हो.
तुम्ही ते लोकांचे पैसे घेऊन तुम्ही असं करताय, कोणाला फसवताय, हे तुम्हाला ह्या भोगावंच लागतं ह्या जन्मामध्ये.
हं. बरोबर आहे, बरोबर.
त्यांना भोगल्याशिवाय काहीच पर्याय नाही आहे.
खरंय खरं.
आता चार पैसे येऊ लागले म्हणून काय झालं?
हां, तेच ना.
तुम्ही फसवेगिरी करताय ना.
हां, पापाचा पैसा पापातच जातो, पुण्याचा पैसा पुण्यातच जातो.
हा हा. पण ताई कसं त्याला बोलावं तरी वाटलं, स्वामी भक्त असा कसा असू शकतो गाडीमध्ये ना.
नाही मग एवढी हिंमत कशी काय मला तेच कळत नाही हो ताई.
हा.
आपण कोणाकडनं म्हणजे ₹2 घेताना सुद्धा विचार करतो, की म्हणजे तुम्हाला तर खोटं वाटेल ना ताई, की आपण मॉलमध्ये बघा किती जो त्याच्यावर लेबल असेल तसा पैसा देतो तिथे आणि रस्त्यावरच्या भाजीवाल्यांकडे बार्गेनिंग करतो.
आणि ते पण हो. हा. हो. पैसा देतो.
तर मी तर त्यांच्याशी कधीच बार्गेनिंग करायला जात नाही, की बिचाऱ्या त्या साध्या-सुध्या बायका, ते माणसं किती कष्ट करतात, पावसात छत्री घेऊन उभे राहतात.
हो, असं हे असं त्यांच्यासोबत.
काय 5-10 रुपयासाठी त्यांच्याकडे बार्गेनिंग करायची.
हो. मी तर महिलांना हे सांगेल ताई, तुम्हाला सेवा पाहिजे असेल प्रदीप दादा, केंद्रे दादा आणि भगत ताई यांच्याकडून तुम्ही सेवा घ्या, किंवा तुम्ही स्वतः घरी तुमच्या घरातच त्यांना तुम्ही नित्य सेवा करा, 11 माळीचं करा, 3 अध्याय करा.
हो.
एवढं जरी केलं ना तुमचे 100% प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार म्हणजे होणार.
हो, हो, हो.
आणि तुम्हाला टाइम जरी भेटत नसेल तरी तुम्ही कंटिन्यू स्वामीचं नामस्मरण करा दिवसभरात.
नामस्मरण तरी करा.
हे स्वामीला खूप प्रिय आहे, स्वामीला खूप आवडतं नामस्मरण केलेलं.
हां.
आणि त्याच्यामुळे सुद्धा तुमचे खूप सारे म्हणजे 100% प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार म्हणजे होणार.
हो, कसं बोलला. हां, तेच ना.
कारण तुम्ही पण आजकालचे जॉब वगैरे असतात, तुम्ही करा ना नामस्मरण करा स्वामीचं.
तेच ना. कोण नाही आजकाल तर प्रत्येक जण जॉब करतो ना ताई. काही ना काही काम करतोच.
हां, आणि तुम्ही आणि एवढं हे करा की जे जिथे पैसा मागतो तिथे तुमचं काहीतरी आहे, सावध व्हा तुम्ही.
लगेच सावध व्हा.
जिथे पैसा गेला तुम्ही तुमच्या मनानं तुम्ही देताय तुम्ही द्या, स्वामींना तुमच्या मनानं देत असेल तर द्या, पण कोणी मागून घेताय तिथं नका पैसे तुम्ही देऊ, नाही का?
अगदी. हां. हां. बरोबर आहे, बरोबर आहे.
कारण तिथं फ्रॉड आहे काहीतरी.
खरंय, खरंय ताई.
हां, मला हेच महिलांना सांगायचं, कुणाला तुम्ही असे पैसे देऊन कुणाला पण असं कुणा पण विश्वास ठेवू नका तुम्ही, कारण हे जग लई विचित्र आहे.
खूप छान ताई. हां. हं. अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर. बरोबर, बरोबर.
एवढ्या मोठ्या तो कसा फसवागिरी बघा ना, काळे गाडीचे.
किती कमी वयाचा माणूस, पण एवढी यांची दुर्बुद्धी, यांना तात्काळ पाहिजे, तात्काळ.
हो बघा ना. नाही ताई, तो काय करतो माहिती आहे का, फोटो वगैरे कशासाठी मागून घेतो, फोटो बघ, फोटोवरून थोडं समजणार आहे.
काय समजतं, खरंय.
मग आता तो म्हणजे तू कसा दिसतो काय नाही, आता थोडे प्रोफेशनल माणसं चांगले दिसणार ना हो, घरदार त्यांचं चांगलंच असते.
मग चांगलंच असतं, बरोबर आहे.
मग त्या फोटोवरून तो कन्सिडर करतो, मग त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये जातो, मग घरी येण्याचा प्रयत्न, मग पैसे घेण्याचा प्रयत्न, असं.
हां.
असं असं करतात ते लोक.
नाही नाही, तो घरी पण जात नाही ताई.
हा.
कारण माहित आहे ना रंगेहात कोणी पकडेल.
हा, आणि ते मिस्टर असतात मुलांना म्हणजे मिस्टरांना कळणारच ना कुणाच्या पण आता.
हां. हां. म्हणून तो घरी पण जात नाही.
म्हणजे कोणता माणूस.
फक्त त्या फोटोवरून तो बघतो की आता इथे किती आपल्याला डल्ला मारता येईल.
हा, आणि फोटो मागायची काय गरज बघा ना.
तेच.
आणि माझे मिस्टर पण म्हणले हो मला अगं,
मला तर तेव्हाच त्या काही ताई बोलल्या की ताई हा फोटो का मागतोय?
आणि माझे मिस्टर मला बोलले, अगं म्हणे कुणालाही तू येडी आहे का म्हणे, कुणालाही कोणाचे कॉन्टॅक्ट कशाला फोन करते म्हणे, कोणत्याही माणसाला. त्यांना बिलकुल नाही आवडत असं फोन केलेलं.
बर
स्वामी सेवा कर म्हणतात घरामध्ये.
बरोबर आहे.
मला त्यांनी तेव्हाच बोलले होते. आणि मला ताई मला लगेच मला कोण माणूस कसं आहे मला लगेच कळून जातं कसंही काय नाही.
अगदी अगदी.
मला तेव्हाच कळालं त्याच्या कानामध्ये बाळी वगैरे हे होती. म्हटलं हा नाही आहे म्हटलं काहीतरी आहे.
हां.
आणि तो स्टेटस टाकायचा ना असे घाणेरडे.
खरंय. हो?
हो हो, तुम्ही नसेल बघितलं तुम्ही.
मी त्याचा DP बघितला होता तेव्हा त्याला मी बोलली होती.
हां.
म्हटलं जर तू दत्तपुत्र आहे तर तू असे DP कसे काय ठेवतो? तर म्हणे आई म्हणायचं अजून हां.
हां.
<clears throat> म्हणे आई माझं वय किती कमी आहे.
हो ताई म्हणे.
तर ह्या वयात तर थोडंसं असं वाटतंच ना माणसाला.
बरोबर. पण असं ना असं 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 थोडंच वाढणार आहे.
तर
अहो स्वामी भक्त म्हटल्यावर तो मनातून अंतःकरणातून प्रेम भक्ती त्याची असते.
हो. तेच ना. ताई मी शेअर करते हां. खूप छान धन्यवाद तुम्हाला की हे जनजागृतीचंच काम करताय.
हो हो खरंच ताई. अहो ताई मला स्वामी म्हणत होते बाळा तू शेअर कर, बाळा तू शेअर कर, पण माझे मिस्टर असायचे ना संध्याकाळी, मग कसं त्यांचा टायमिंग असतो ना, मग त्यांच्या देखत बोललं तर अजून ते मला बोलतील
बरोबर, बरोबर. बरोबर आहे.
तू का फोन केला असं तसं नाही का.
अगदी, अगदी, अगदी.
म्हणून मग मी शेअर नव्हता केला. म्हटलं आता आता खरंच ही वेळ आहे तर मी करूनच टाकणार.
हं. नाही बरं झालं ताई. श्री स्वामी समर्थ ताई हां.
तुम्ही शेअर करा ताई हां. श्री स्वामी.
हो, हो ताई नक्की. हां.
हो ठीक ठीक आहे.
हां.